स्थानिक नागरिकांच्या सातत्याने येणाऱ्या तक्रारींकडे दुर्लक्ष करून तालुका आणि जिल्हा प्रशासनाच्या मेहरबानीवर सुरू असलेले दापोली तालुक्यातील रोवले उंबरशेत येथील बॉक्साईट उत्खनन आता मांदिवली ग्रामस्थांच्या जीवावर उठल्याचे आणखी एक विदारक सत्य समोर आले. बॉक्साईट वाहतूक करणाऱ्या डंपरचे वारंवार अपघात होत असून दोन दिवसांपूर्वीच कुंबळे येथे झालेल्या अपघातानंतर आज मांदिवली गावात बॉक्साईट वाहतूक करणारा डंपर रस्त्याकडेला पलटी झाल्याची माहिती समोर येते. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नसली तरी देखील स्थानिक जनतेच्या नाहक त्रासाला हा अपघात कारणीभूत ठरलाय. कमी वेळात जास्तीत जास्त वाहतूक करण्याच्या नादात भरधाव धावत असलेले हे डंपर्स मार्गातील इतर वाहने, पादचारी आणि रस्त्याकडेला असलेल्या रहिवाशांच्या अक्षरशः जीवावर उठल्याच्या या घटना मांदिवली परिसरात वारंवार घडत आहेत. आजच दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास बॉक्साईट वाहतूक करणारा हा डंपर मांदिवली येथे पलटी झालाय. दापोली मंडणगड तालुक्यांना जोडणाऱ्या मांदिवली पुलावरून तब्बल पस्तीस ते चाळीस टन लोड वाहतूक रोजच्या रोज आणि दिवस रात्र चालू आहे. विशेष म्हणजे या पुलाची क्षमता केवळ अठरा टन लोडच सहन करण्याची आहे. असे असताना देखील अनियंत्रित वेगाने चालवले जाणारे हे डंपर जनतेच्या जीवावर उठलेले असताना प्रशासन मात्र जनतेचा जीवच जाण्याची वाट बघत असल्याचे संतापजनक चित्र माध्यमांना पाहावे लागत आहे. Prashant Kamble, D N A news, Dapoli.